S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोळीबार करून फरार झालेल्या आरोपीस पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केले जेरबंद. सविस्तर वृत्त असे, पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील कर्मचारी पोलीस शिपाई अंकुश काळे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बावीस जुलै रोजी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत फुलेनगर, मुंजाबा चौक येथे गोळीबाराची घटना घडली होती. त्या संदर्भात फरार असलेला आरोपी ऋषिकेश उर्फ बाबा गणेश परसे, वय वर्ष बावीस, राहणार कुमावत नगर, गल्ली नंबर चार, जॉगिंग पॉईंटजवळ, पंचवटी हा नाशिक आडगाव येथील परिसरात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पंचवटी पोलीस गुन्हेशोध पथकाचे कर्मचारी अंकुश काळे यांना ही माहिती मिळाली होती. गुन्हेशोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले असून सदरची उल्लेखनीय कामगिरी ही नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ एक, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पंचवटी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सतीश शिरसाट, कैलास जाधव, महेश नांदुर्डीकर, अंकुश काळे, संतोष पवार लोणारे, पोलीस शिपाई चितळकर, पोलीस शिपाई पवार, देशमुख, भोईर या सर्वांनी एकत्रितरित्या ही कामगिरी पार पाडली. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.